डॉक्टर अरुण पाटील, आर्यन पाटील यांच्या सूरज हॉस्पिटलचे एकवीसवे वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा आणि स्माइलेक्स डेंटल क्लिनिक व विविध वैद्यकीय उपक्रमांचे उद्घाटनही संपन्न झाले. गुरुवार दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता सूरज हॉस्पिटल, सानपाडा, सेक्टर पंधरा येथे वनमंत्री पालकमंत्री श्री गणेशजी नाईक यांच्या शुभ हस्ते हा भव्य उद्घाटन सोहळा संपन्न झाला. सूरज हॉस्पिटलला तब्बल एकवीस वर्ष पूर्ण झाले असून न्यूरोसर्जरी स्पेशलिस्ट डॉक्टर आर एन पाटील यांच्या वैद्यकीय क्षेत्रात गेली एकवीस वर्ष उत्कृष्ट कामगिरी करत या हॉस्पिटलमध्ये अनेक पेशंट बरे केले आहेत व सुखरूप आपल्या घरी गेले आहेत. पेशंट त्यांना आर एन पाटील हे आमच्यासाठी देवदूतच आहेत असे म्हणत असतात. या संपूर्ण प्रवासात त्यांच्या अर्धांगिनी डॉक्टर अंजली पाटील नेहमी सावलीसारख्या त्यांच्यासोबत असतात. या समारंभ प्रसंगी सूरज हॉस्पिटलमध्ये योगदान देणाऱ्या सर्व डॉक्टर्स, नर्स व इतर सर्व स्टाफ मेंबर्स यांचाही सन्मान करण्यात आला. कार्यक्रमात विजयजी सूर्यवंशी आर ए एस हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसेच डॉक्टर उदय पाटील, डॉक्टर रमा पाटील, सूरज पाटील, डॉक्टर मिनल पाटील, दीपक वाघमोडे, डॉक्टर देशमुख, डॉक्टर किरण सर तसेच सूरज हॉस्पिटलचे डॉक्टर्स, नर्स, कर्मचारीही उपस्थित होते. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, सानपाडा, नवी मुंबई.
माजी कामगार आयुक्त, सूरज हॉस्पिटल. संदीप एकनाथ कुंभार, O S C manager. Kajal Ishan Mulla, nursing incharge. Harshada Dinesh Sawant, सहाय्यक नर्सिंग इन्चार्ज. काजल मुल्ला. दर्जाची नीतिमूल्य जपणारं सूरज हॉस्पिटल नवी मुंबईत असणं हे नवी मुंबईकरांचं भाग्य आहे. असं हे द्वैत गेले एकवीस वर्ष चालू आहे. हे नातं एकवीस वर्षांचं झालंय. त्यानिमित्तानं डॉक्टरांना विनंती. शाही, staff nurse. Sunny Kirti Shahi. Rajani Sanotra, office assistant. Deepali Kiran Amle. Pinku Manjhi, incharge. Anil Amle, pharmacist. Reshma Shelatkar यांच्यानंतर त्यानंतर डॉक्टर समीर चिटणीस यांना मंचावर पाचारण करतो. एनएसटीएस आहेत, भूलरोग तज्ज्ञ. डॉक्टर वंदना जवळकर या सुद्धा भूलरोग तज्ज्ञ आहेत. Doctor Kiran Valvi, doctor Sachin Kurtalikar, orthopaedic surgeon. Sachin Kurtalikar आले. Doctor Pankaj Tripathi, I C U intensive care, doctor Pankaj. Avinash Sadafale, mediclaim विभागाचे प्रमुख.
करताय. त्यामुळं एक प्रकार स्फुरण मिळतं. अशा रीतीने हॉस्पिटल सुरू झालं. डॉक्टर सुविधाबद्दल तर मला वाटतं चित्रफितीमध्ये आपण सगळे पाहिलेलंच आहे. पण महत्वाचं म्हणजे सुरुवात त्यांनी अशी केली, गव्हर्नमेंट सगळ्या स्कीम राबवल्या. सर्व शिक्षा अभियान जसं डॉक्टर उदयने सांगितलं, सगळ्या स्कीम राबवल्या आणि गरीब.
तो आम्ही बघू शकतो. आता अन्युरिझम, रक्तवाहिन्याच्या फुगे फुटतात, त्या अन्युरिझमला आम्ही मायक्रोस्कोप लावून ऑपरेटिव्ह बांधू शकतो. कॅथलॅब घेऊन वाटलं तर आतून आम्ही वायर टाकून आतून बंद करू शकतो. खाली कॅथलॅब पण आहे. त्यामुळे थ्री सिक्स्टी डिग्री ट्रीटमेंट हे पथर पण थांबायचं आहे. तर संवर्धन रिहॅबिलिटेशन करतो आम्ही. रोबोटिक हँड वेगवेगळ्या त्याच्यामध्ये आता जर पूर्ण पॅरालिसिस पेशंट असला तर त्याला ह्या ह्या उभा करून आम्ही ट्रेडमिल फंक्शन चालवू शकतो. त्यावर रोबोटिक हँड आहे, त्याच्यावर हँड ट्रीटमेंट सगळी घेऊ शकतो. पण रिहॅबमध्ये थोडं दुर्लक्ष होतं. हॉस्पिटल बाहेर पडला ना, आयडिया नसते सुद्धा तो कोणाचा करतात. तर आम्ही सगळं नवीन सुरुवात करतोय, पण हे फुल फ्लेज रिहॅबिलिटेशन आम्ही करतो.
पाटली जिमच आहे.
हा, जिममध्ये ॲडव्हान्स जिम आहे. हे फक्त कोचेस काम करतात. गव्हर्नमेंट महाराष्ट्रात सुद्धा तीस ठिकाणी.